तर इथं जेवणाची व्यवस्था आहे बघा. मला काय म्हणायचं आधी तर चाललो आहे आता, अजून वरती आहे, खूप आहे अजून दूरवर. सिंहगडावर हे अशा प्रकारे छोटंसं मार्केट आहे. इथं खायला बघा बोरं, जाम, केळी, केळी नाही, केळी नाही तिथं. काय रे मित्रा ती दिसेना मला. तर अशा प्रकारे ड्रायफ्रुट्स आपलं फ्रुट्स वगैरे मिळतात इथं वरती खायला. हे बघा
मला सगळे घरी जाऊन द्यायचे का परत?
लिंबू पाणी वगैरे पिणार आहे, तर लिंबू पाणी पिऊन वरती जाणार आहे मित्रांनो.
बरे आहे आर्या तर कुठं
तर इथं बसण्यासाठी आम्हाला खूप चांगली जागा दिलेली आहे एकदम छान.
विचारू रे.
तर हे बघा इथं बसून आम्ही आता लिंबू पाणी पिणार आहे यार या.
आवाज जरा बघू द्या. गिलास घ्या राजू दादा आता घ्या.
तर तर हे बघा आम्ही लिंबू पाणी पित आहे. हे बघा अशा प्रकारे चालू आहे लिंबू पाणी पिणं आमचं. तर आधी दादाची टकली उन्हाने खूप चमकत आहे. अरे लय भारी दिसला आले तुमचं लोकेशन मध्ये बघा. चला लवकर, खूप फिरायचं आहे आम्हाला. आम्ही फक्त आता ना अर्ध्या रस्त्या पोचतोच पोहोचलो आहे, म्हणजे अर्धा गडच पाहिला आहे मित्रांनो आम्ही. अजून खूप काय पाहायचं आहे. तर बघा आम्ही आता एवढ्या लवकर थकलो आहे, तर लिंबू पाणी प्यायला बसलो. चला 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 यार, पटपट पटपट. इकडं आता कसं जायचं वरती, ते झूम करावं लागते ना सगळं. विहीर विहीरच आहे काय?
उडी मारायचे मारा.
उडी मारा
वा दहा दिवस मारा
यार, काय बोलायला दलदल नाही हो सरकार.
दलदल आहे प्युअर. बाय बघा धोंडा टाकून बघा कसला दलदल आहे ना दादा. मारायचं गाडी शाळेत करा.
एकटाच बोलते त्याला कुणाला असं बोलतो
तुम्हाला किती वेळ लागाले थांबून बोलाय श्याम जे आहे ते बोलायचं बाबा. त्यांना लय दमानं बोलते.
कुमार कसं किल्ला पळायला लागला म्हणून किल्ल्यावर व्हायचं ते.
बघा, ह्या वयात देखील सिंहगड पाहण्यासाठी उत्सुकतेने आलेले आहेत हे आमचे बंधू. मित्रांनो, या ठिकाणी तोफा आहेत
सगळे पोरं ट्राय करणार ना.
बघा. बघा, हे दादा ट्राय करत आहेत. नाही उठत रे ते, नाही उचलणार. राहू दे राहू दे. हलत पण नाहीत का? खूपच जड आहे दिसतात.
हलते काय कसे आपल्याला हलवणार ते, आपल्याला हलवणार.
हा, आपल्याला हलवणार का? बरोबर आहे, बरोबर आहे. तर ते तोफा हलवायचा प्रयत्न करत, त्या काळातल्या तोफा आहेत त्या, आणि ते मुलं हलवायचा प्रयत्न करत होते. तर काका मला म्हणत होते की ते तोफा आपल्यालाच हलवतील म्हणून, असं बरोबर बोलले ना ते. एक विचार येतोय मित्रांनो, त्या काळातले माणसं एवढ्यावरती कसं चढत असतील?
Kumar
आम्ही एवढं चढलोय ना तर खूप थकल्यासारखं हे करतोय फील. तर बघा, हे किती मोठी दरी आहे. तर त्या काळातले माणसे हे दर्या वरती चढत येत होते म्हणे. आपल्याला या ठिकाणी एक माहिती दिलेली आहे सिंहगडाबद्दल. हे बघा, तोफाबद्दल आहे की असं सांगतायत की दोन हजार वर्षापूर्वीपासून या ठिकाणी तोफांचा <clears throat> एक मारा होत होता आणि त्यामध्ये कितीक मुघलांनी आणि कितीक इंग्रजांनी यावर <clears throat> आक्रमण केले होते आणि ह्यांचे अवशेषही त्या ठिकाणी सापडत होते. तोफा, गोळे, गोळीबार अशा खूप प्रकरणं झालेले आहे या ठिकाणी, असं त्यामध्ये माहिती दिलेली आहे.
आधी घेर दादा तू
लय फिरायसारखा होता.
आधी ये फोटो घे.
चला चला चला. नाही आता त्यांनी
रेंज नाही, कटाला फोन.
त्यांनी फोन लावतात ना आपल्याला, आता मला माहिती आहे की त्यांचं झालं आता सगळं घ्यायचं असं आहे का नाही. हे आधी टिळक निवासस्थान, आधी टिळक निवासस्थान आहे इथं. त्या ठिकाणी टिळक निवास आहे, ते आता तुम्हाला दाखवतो. त्या ठिकाणी टिळक टिळकांची मूर्ती पण आहे, ते तुम्हाला मी पा दाखवेल. आणि त्यांच्या आजूबाजूला दोन तोफा पण आहेत, ते तुम्ही पाहू शकता. चला चला आधी
चला.
तर या ठिकाणी आहे बघा, दाखवा आधी.
चल ऑर्डर येते बे.
हे तिथं टोप आहे, ह्यातून आणि तिथं टिळकाचं आहे.
केले ते उन्हाळ्यात व सर्व येथे येऊन राहत.
लोक लोक बाळ गंगाधर टिळक.
कोणाजवळ रामलाल नंदराम नाईक यांनाकडून अठराशे.
होय कुमार,
किल्ले सिंहगड,
किल्ले सिंहगड टिळक निवास स्थान. इकडे रस्ता जातोय आणखी, आपण पाहूया.
तर किल्ले सिंहगडाकडे अजून जाण्याचं
रस्ता जात आहे इकडे, आपण आणखी काहीतरी आहे ते पाहूया आपण जाऊन.
चला पटपट
बघण्यासाठी खूप छान व्ह्यू आहे हो इकडं,
आता कट कर. तर सिंहगडाला जात आहे
पाहण्यासाठी खूप छान व्ह्यू आहे.
हा. अशा प्रकारे आम्ही ते पाहत चालू आहे बघा मित्रांनो, पहा. जय जय सिंहगड राजाराम राजाराम महाराज समाधी. तर तर मित्रांनो तर मित्रांनो ह्या पुढच्या इकडल्या साईडला ना मित्रांनो राजाराम महाराज समाधी आहे आणि सिंह सिंहगड ह्या साईडला आहे. चला आपण इकडे जाऊ आता. तर राजाराम महाराजांची समाधी आहे खाली मित्रांनो. तर आम्ही आता त्या साईडला जात आहे. तर इथं थोडीशी त्यांची माहिती दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. चला मित्रांनो जाऊ.
बाई, आता असले पायऱ्या चढायचे ते काय ग?
तर मित्रांनो आम्ही तर मित्रांनो आता आम्ही राजाराम महाराज समाधीपाशी आलेलो आहे. चला बघा हे आहे ते. खूप अवघड असे वाट आहे मित्रांनो इथून जाण्यासाठी.
पायी वाट.
तर याला ना तर ह्या साईडला पाहू शकता मित्रांनो कसं आहे, हे आहे पाणी वगैरे बघा. ह्या साईडचं हे गुफा गुफामध्ये आहे पाण्याचं साठा. तर राजांच्या काळापासून राजाराम महाराज समाधी. चला घेतलो का?
हा चला.
आताचा विचार नका करू तुम्ही आपल्या.
खरा.
हॅलो
तर आता आम्ही सिंहगडाकडे जात आहे बघा मित्रांनो
hello
सिंहगडाचा
hello
पुढे हो. तर मित्रांनो आम्ही मेन पॉइंटला जात आहे सिंहगडाच्या.
hello
चला जाऊ पुढे, चला पटकन
hello रेंज नाही भाई. हा हॅलो.
घे आधी पटपट हो हो साईड साईड.